नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, चालू मध्ये तुम्ही पाहिलं तर फुलांचे बाजारभाव आहेत, हे बाजारभाव कमी जास्त होतात. म्हणजे तुमचा झेंडूचा बाजारभाव असेल, शेवंतीचे बाजारभाव असतील किंवा अदर सर्वच फुलपिकांचे बाजारभाव कमी जास्त होतात. पुढं उद्यापासून श्रावण महिना चालू होतोय. शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही पाहिलं तर फुलांचे बाजारभाव आतापर्यंतचे तेजीत राहिलेले आहेत. म्हणजे अगदी मार्च महिन्यापासून ते अगदी जुलै, आता ऑगस्ट चालू झालेला आहे, ऑगस्ट महिन्यापर्यंत जे फुलांचे बाजारभाव आहेत हे बाजारभाव चांगले तेजीत राहिले. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना ऑगस्ट महिन्यामध्ये फुलांची लागवड करायची, काही शेतकऱ्यांना झेंडूची लागवड करायची, काही शेतकऱ्यांना शेवंतीच्या लागवडी करायची. बरेच शेतकरी फोन करतायत, काही शेतकरी एस एम एस करतात. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन घेणं शक्य नाही, कारण का दिवसाला शंभर अगदी शंभर ते दीडशे फोन पर डे येत आहेत सकाळपासून संध्याकाळपर्यंत, आणि कामाच्या व्यापामधनं फोन उचलणं शक्य होत नाही. त्यासाठीच आपण आजचा व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचा आपला तोच उद्देश होता की बाबा सर्व शेतकऱ्यांशी फोनवर बोलण्यापेक्षा व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांशी आज संवाद साधणार आहे. मित्रांनो, तुम्ही प्रथमच आमच्या चॅनल नवीन असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्ही पाहिला आता तर झेंडूचे बाजारभाव कमी जास्त होतात, रोज कमी जास्त होत आहेत. कधी पन्नास रुपये झेंडू विकतोय, कधी पार दहा रुपये झेंडू येतोय. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये झेंडूची आवक जेमतेम आहे चालू मध्ये तुम्ही पाहिलात, म्हणजे झेंडूची आवक जास्त नाही, पण मार्केटमध्ये ओला माल जास्त आल्यामुळं चांगल्या मालाचे बाजारभाव पडतायत. म्हणजे घेणारा ग्राहक काय करतोय की जर तुम्हाला दहा रुपये किलो झेंडू भेटत असेल आणि चांगला झेंडू जर पन्नास रुपये असेल तर घेणारा ग्राहक काय करतो, दहा रुपये किलोचा झेंडू घेतोय. म्हणजे मार्केटमध्ये खराब खराब मानता येणार नाही, पण ओला झेंडू मार्केटमध्ये आल्यानंतर चांगल्या झेंडूचे बाजारभाव पडले. शेतकरी मित्रांनो, जे सुके झेंडू आहेत, सुक्या झेंडूला मार्केटमध्ये दर हे दर आता चांगले आहेत. आणि बरेच शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना झेंडूची लागवड करायची ऑगस्ट महिन्यामध्ये, काही शेतकऱ्यांना झेंडूची लागवड करायची दसऱ्यासाठी, काही शेतकऱ्यांना शेवंतीच्या लागवडी करायच्यात, काही शेतकऱ्यांना आष्ट्याच्या लागवडी करायच्यात. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी फुल उत्पादक शेतकऱ्यांसाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी, म्हणजे दोन हजार चोवीस साल फुल उत्पादक शेतकऱ्यांसाठी चांगलं जाणार, कारण का तेवीस हे फुल उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप खराब गेलं, म्हणजे अगदी उत्पादन खर्च सुद्धा शेतकऱ्यांचा निघाला नव्हता. पण दोन हजार चोवीस मध्ये फुलशेतीमध्ये दोन रुपये शेतकऱ्यांना कुठे चांगले भेटतात. मी असं म्हणणार नाही की भरपूर पैसे भेटतायत, पण गेल्या वर्षी तुलनेमध्ये नक्कीच ह्या वर्षी फुलशेतीमध्ये चांगले दिवस आलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचे झेंडू सुद्धा पैसे झाले. मी मागे सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता किंवा मार्च एप्रिल मध्ये किंवा जून मध्ये पर्यंत झेंडूचे बाजारभाव चांगले राहणार, पण ह्या वर्षी चालू मध्ये सुद्धा झेंडूचे बाजारभाव चांगले आहेत. आणि इथून पुढे सुद्धा श्रावण महिना असेल, गणपती असेल आणि पुढे दसऱ्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो झेंडूचे बाजारभाव तेजी राहणार, कारण का पाऊस भरपूर पडतोय. आम्ही बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो, ज्या वर्षी पावसाचं प्रमाण जास्त त्या वर्षी फुलांचे बाजारभाव नक्की चांगले राहतात, कारण का प्लॉट जास्त दिवस टिकत नाही, जास्त त्याला तोडे होत नाहीत आणि मार्केटमध्ये माल बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा जात नाही, त्यामुळं जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव नक्की चांगला राहणार आहे. शेतकरी आपण स्टेप बाय स्टेप का बा आता ऑगस्ट महिन्यामध्ये जर तुम्हाला फुलांची लागवड करायची असेल तर, तर तुम्ही कोणकोणत्या प्रकारच्या फुलांची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, पहिलं पीक आहे तुम्ही झेंडूची लागवड करू शकता. तर बरेच शेतकरी म्हणतील का बा झेंडूच्या लागवडी खूप झाल्यात, बाजारभाव राहतील का? पण शेतकरी मित्रांनो, लागवडी जरी बऱ्याच झाल्या तरी यंदा पाऊस जास्त आहे, बऱ्याच भागातले प्लॉट झेंडूचे लवकर खराब होत आहेत. त्यामुळं जरी लागवडी भरपूर असल्या तरी त्या लागवडी मधनं तीन चार पाच तोडे झाले झेंडू खराब होत आहेत, परत मागणं नवीन झेंडू शेतकरी लावतात. काही शेतकऱ्यांनी जूनमध्ये सुद्धा भरपूर लागवडी केल्या, त्या जुलैमध्ये सुद्धा लागवडीत आणि ऑगस्टमध्ये सुद्धा आता काही शेतकरी लागवड करतात. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला झेंडूची लागवड करायची असेल तुम्ही हमखास आता झेंडूची लागवड करू शकता. पहिले पीक झालं झेंडूमध्ये, आता बरेच शेतकरी विचारतात बाबा झेंडूमध्ये लाल लावू का पिवळा लावू? शेतकरी मित्रांनो, जे पिवळे झेंडू आहेत, आता लागवड करताना महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, आता लावलेला झेंडू तुमचा पावसाळ्यामध्ये जाणार आहे, म्हणजे गणपतीमध्ये तुमचा झेंडू जाणार आहे पुढे दसऱ्यासाठी, मग गणपतीमध्ये पाऊस जास्त असतो, त्यामुळं लागवड करताना ज्या झेंडूची पाकळी जाड आहे, म्हणजे झेंडू असा लावा की पाकळी ज्या झेंडूची पातळ पाकळी झेंडूची असेल तर झेंडू तो लवकर खराब होतो, लवकर तो डागी होतो, लांबच्या मार्केटला तो न्यायला जमत नाही. त्यामुळं झेंडूची ज्यावेळेस व्हरायटी सिलेक्शन करणार आहे, व्हरायटी सिलेक्शन करत असताना पाकळी जाड पाकळीचा झेंडू त्याची लागवड करू शकता. आता जाड पाकळीमध्ये जर म्हटलं तुम्ही तर पिवळ्यामध्ये जर लावायचा ठरला तर शेतकरी मित्रांनो तुम्ही आर्ग्रोसीडचा पुष्पा येलो या झेंडूची हमखास लागवड करू शकता, कारण एकदम रबर पाकळी म्हणजे पाकळी जाड आहे, लांबच्या मार्केटला जरी न्यायचं असेल तरी तुम्ही तो नेऊ शकता. दुसरी गोष्ट, तो डागी होणार आहे, जरी कंटिन्यू पाऊस आला तर तो डागी होण्याचे चान्सेस कमी आहे, त्यामुळे पिवळ्या झेंडूची तुम्ही लागवड करू शकता, प्लस तुम्ही लाल झेंडूची लागवड करू शकता. मग तुम्ही मार्केटचा अभ्यास करा, कोणत्या भागामध्ये कोणत्या मार्केटला झेंडूची व्हरायटी कोणती चालते, म्हणजे मार्केटचा अभ्यास करूनच तुम्ही लाल झेंडूची लागवड करू शकता, प्लस तुम्ही पिवळ्या झेंडूची सुद्धा शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता. दुसरी गोष्ट, बरेच शेतकरी बाबा आम्हाला शेवंतीची लागवड करायची, बऱ्याच शेतकऱ्यांनी पौर्णिमा व्हाईट या शेवंतीची लागवड केलेली आहे, काही शेतकऱ्यांनी पौर्णिमा येलो या शेवंतीची लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही शेवंतीची लागवड करत असाल तुम्ही हमखास शेवंतीची लागवड करा. मी ज्यावेळी सांगितलं की ह्या वर्षी शेवंतीचे बाजारभाव पडणार नाहीत, ह्या वर्षी गेल्या वर्षी तुलनेमध्ये ह्या वर्षी शेवंतीची लागवड फक्त तीस टक्के, त्यामुळं शेवंतीचे बाजारभाव हे चांगले राहणार आहेत आणि पुढे सुद्धा बाजारभाव जाणार आहे. कारण एकदा पाऊस पडला की प्लॉट बरेचसे प्लॉट आता खराब होत आहेत. महाराष्ट्रात महाराष्ट्रातील फुल उत्पादक शेतकऱ्यांशी मी संवाद साधतोय, शेवंती उत्पादक असेल, झेंडू उत्पादक असेल, बाकी तुमचा ऍस्टर असेल, कापरी उत्पादक शेतकरी असेल, सर्व संवाद साधतो तर बऱ्याच भागातले प्लॉट करप्याने खराब होतात. काही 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 मध्ये काही प्लॉटला विल्टिंगचा प्रॉब्लेम येतोय, काही भागामध्ये मरीचं प्रमाण ह्या वर्षी शेवंतीला जास्त आहे, त्यामुळं जर तुम्ही शेवंती लावत असाल तर हमखास शेवंतीची शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता ऑगस्ट महिन्यामध्ये. त्यामुळे तुम्ही पौर्णिमा व्हाईट आहे, पौर्णिमा येलो आहे, सेंट व्हाईट आहे, दोन ते तीन प्रकारच्या शेवंती तुम्ही आता चालूमध्ये लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, तिसरं जी पीक आहे त्यामध्ये तुम्ही कापरीची लागवड करू शकता. मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं दोन हजार चोवीस मध्ये कापरीची बाजार हे जास्त डाऊन झालेले नाही. पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये घरा घरामध्ये काप कापरी विकलेली आहे. कापरीची बाजार जास्त डाऊन होत नाही. त्यामध्ये तुम्ही तुळजापुरी कापरी असेल, काही मार्केटमध्ये हायब्रिड वन मार्केटमध्ये आलेले ते सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. शंभर टक्के कापरी सुद्धा शेतकरी मित्रांनो चांगली पैसे होणार आहेत. चौथं जी पीक आहे तुम्ही आस्टरची लागवड करू शकता. फक्त आस्टरची लागवड करत असताना मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन, म्हणजे जास्त भारी जमिनीमध्ये तुम्ही आस्टरची लागवड केली तर पावसाळ्यामध्ये मरीचं प्रमाण वाढण्याची शक्यता जास्त राहते. आता तुमच्या जमिनीमध्ये पाणी थांबलं की तुम्हाला आस्टरला मरीचा प्रादुर्भाव जास्त जाणवतो आणि प्लॉटचे प्लॉट खराब होतात. त्यामुळं आस्टरची लागवड करताना अगदी हलक्या स्वरूपाची जमीन तुम्ही निवडा आणि त्या जमिनीमध्ये तुम्ही शेतकरी मित्रांनो आस्टरची लागवड करू शकता. जरी तुम्हाला आता तुम्ही आस्टर लावला, गणपती जरी सापडला तर तुम्ही तरी तुम्हाला पुढं नवरात्र आहे, दसरा आहे, दिवाळी पुढं शंभर टक्के बाजारभाव सापडणार आहे. त्यामुळे असं काही नाही की आता गणपती नाही सापडला मग बाजारभाव आपल्याला सापडतील का, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला बाजारभाव सापडणार आहे. शेतकरी मित्रांनो, चौथं जी पीक आहे तुम्ही पार्सली पाल्याची लागवड करू शकता. मी स्क्रीनवर दाखवलंय. बऱ्याच शेतकऱ्यांना हे पीक पीकच माहित नाही, म्हणजे बरेच शेतकरी गावा पार्सली पाला नक्की हा काय प्रकार आहे. शेतकरी मित्रांनो, ते एक्झोटिक मध्ये मध्ये मोडतं, म्हणजे त्याला खाण्यासाठी सुद्धा त्या पार्सली पाल्याचा वापर केला जातो मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये, थ्री स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये. प्लस त्यामध्ये त्याचा डेकोरेशन मध्ये सुद्धा, म्हणजे तुमचा हार बनवताना सुद्धा त्या पाल्याचा वापर केला जातो. ह्या वर्षी पाल्याचे बाजारभाव चांगले तेजीत राहिले. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना रोपं भेटली नाही, टेम्परेचरमुळे उगवण क्षमता झाल्यामुळे चालूमध्ये पारसली पाल्याचे बाजारभाव चांगले आहेत. ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे, ज्या शेतकऱ्यांना आता रोप उपलब्ध आहे, तुम्ही हंड्रेड पर्सेंट पार्सली पाल्याची शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता ऑगस्ट महिन्यामध्ये. नंतर तुम्ही जर काही बा काही शेतकऱ्यांना शेतकऱ्यांकडे जर बियाणं उपलब्ध असेल तर पिंक डिझी बऱ्याच शेतकऱ्यांनी लावलेली, काही शेतकऱ्यांनी जूनमध्येच पिंक डिझी लावलेली, काही काही उन्हाळ्यामध्ये लावलेली. जर तुमच्याकडे बिया बियाणं उपलब्ध असेल तर पिंक डिझी सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. कारण का लग्न सराईमध्ये डीजीचे बाजारभाव, पिंक डिझीचे बाजारभाव शेतकरी मित्रांनो चांगले असतात. दुसरी गोष्ट, तुम्ही शोभिवंत सूर्यफुलाची शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता. बरेचसे व्हिडिओ मी शोभिवंत सूर्यफुलं बनवलेत, जे आपण ते म्हणतो डेकोरेशनसाठी वापरलं जातं शोभिवंत सूर्यफूल, बुकेमध्ये वापरलं जातं, तुमचं मोठ्या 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 डेकोरेशनमध्ये सुद्धा शोभिवंत सूर्यफुलाचा वापर केला जातो. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे बियाणं उपलब्ध असेल, तुम्हाला कृषी सेवामध्ये केंद्रामध्ये तुम्हाला ते बियाणं उपलब्ध उपलब्ध होईल. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही शोभिवंत सूर्यफुलाची आता लागवड करू शकता. गणपतीमध्ये जर लागवड केल्यापासून ते पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये, पावसाळ्यामध्ये थोडे पाच दहा दिवस जास्त येतं, त्या हिशोबाने जर तुम्ही शोभिवंत सूर्यफुलाची लागवड केली, टप्प्याटप्प्याने लागवड केली, थोडं गणपतीमध्ये जर आलं आणि पुढं नंतरचं सूर्यफूल तुमचं दसऱ्यामध्ये सुद्धा येऊ शकतं. म्हणजे एकदम लागवड करू नका सर्वच पिकांची, टप्प्याटप्प्याने लागवड करा. एक एकर तुम्हाला झेंडू लावण्यापेक्षा अर्धा एकर आता झेंडू लावा, पुढच्या महिन्यात अर्धा एकर लावा. म्हणजे एकदम रिस्क घेण्यापेक्षा थोडं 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 जर तुम्ही फुलशेतीमध्ये त्याची लागवड केली तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट फुलशेतीमध्ये शेतकरी मित्रांनो यशस्वी होऊ शकता. बरेचसे सांगतात एवढे बाजार राहतील तेवढे बाजार राहतील, पण आकड्यामध्ये सांगण्यापेक्षा बाजारभाव चांगले राहतील असं मी तुम्हाला सांगतो. कारण का आता ह्या वर्षी पाऊस परतीचा मान्सून गणपतीमध्ये सुद्धा चांगला सांगितलेला आहे, म्हणजे पुढं सप्टेंबर महिन्यामध्ये परतीचा सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये परतीचा मान्सून भरपूर होणार आहे. हवामान खात्याने अगोदर संकेत दिले आहेत. त्यामुळं जर पाऊस जास्त झाला तर तुमचा झेंडू असेल किंवा शेवंती असेल त्याचे बाजारभाव अगदी शंभरी पार करते. पण शेवटी पावसावरती, पाऊस जेवढा पाऊस जास्त तेवढे फुलांचे बाजारभाव शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये चांगले राहत असतात. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनलवर रोजचे रोज अपडेट करत असतो. तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, ऍस्टर, झेंडू सर्व फुलपिकांचं मार्गदर्शन, अगदी गुलचडी असेल, गुलाब असेल, शेवंती असेल, ऍस्टर असेल, झेंडू असेल, व्हरायटी सिलेक्शन असेल, मार्केट अभ्यास असेल, संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.